सध्या मराठी मालिका विश्वात प्रेक्षकांचं अधिक मनोरंजन करण्यासाठी मराठी वाहिन्या अनेक नवनवीन कार्यक्रम घेऊन येत आहेत. स्टार प्रवाहवर हळद रुसली कुंकू हसलं तर झी मराठी वाहिनीवर कमळी आणि वीण दोघातलीही तुटेना यांसारख्या मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीस येत आहेत. त्याचसह या सगळ्या मालिकेतून कोणते नवीन चेहरे व कोणते प्रसिद्ध कलाकार झळकणार याची प्रचंड उत्सुकता मात्र प्रेक्षकांमध्ये दिसून येते. तसेच या नव्या मालिकांच्या प्रोमोमधून अनेक सुप्रसिद्ध कलाकारांची वर्णी पाहायला मिळाली. तर तेजश्री प्रधान, सुबोध भावे, समृद्धी केळकर, अभिषेक रहाळकर हे पुन्हा नव्या तयारीने टेलिव्हिजनवर झळकणार आहेत. तर अशातच अजून एका अभिनेत्रीची नव्या मालिकेत कमबॅक होण्याची माहिती समोर आली आहे. ती अभिनेत्री म्हणजे आई कुठे काय करते फेम मधली अभिनेत्री rupali bhosale. नुकतंच रुपालीने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर एक पोस्ट शेअर केली आहे, ज्यामध्ये तिने तिचा सेल्फी पोस्ट करत कॅप्शनमध्ये लिहिलं की पेशन्स is the key. त्यामुळे योग्य वेळी योग्य गोष्टी तुम्हाला नक्की मिळतात, कारण योग्य वेळी मिळालेली गोष्ट खूप सुंदर असते. आयुष्यावर प्रेम करा, आयुष्य तुमच्यावर प्रेम करेल. पुढे रुपाली तिच्या कामाबद्दल सांगताना म्हणाली की लवकरच येते काहीतरी भन्नाट घेऊन, मालिका की नाटक सांगते लवकरच. तुमचं प्रेम आणि आशीर्वाद कायम माझ्याबरोबर असणारच याची खात्री आहे, असं म्हणत तिने प्रेक्षकांची उत्सुकता वाढवली. तर रुपाली नक्की कोणत्या कलाकृतीमधून दिसणार हे पाहणं फारच रंजक असेल. तर तुम्हाला रुपाली भोसलेला पुन्हा पडद्यावर पाहायची किती उत्सुकता आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. आणि कला विश्वातील अशाच काही खास अपडेटसाठी Itsmajja Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.